ahmednagar शहरातील मुकुंदनगरमधील दर्गा दायरा येथे सुशोभीकरण तसेच कब्रस्तानच्या संरक्षण भिंत कामाचा उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडलं. नगर शहर विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करता आला. त्यातून शहरातील मूलभूत सुविधांसह प्रभागातील महत्त्वाची कामं मार्गी लावता आली याचं समाधान आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रभागातील सर्व नगरसेवक आणि मी हजरत पीर सरकार शहा शरीफ दर्गा दायरा सुशोभीकरण आणि कब्रस्तानच्या संरक्षण भिंत उभा करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करत होतो. अखेर त्याला आता मंजुरी मिळाली असून लवकरच हे काम पूर्ण होईल. ज्या परिसरात विकास कामे होतात त्या भागात नागरी वसाहती वाढत असतात. यासाठी शहराच्या सर्वच भागात विकासाच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. टप्प्याटप्प्यानं ही सर्वच विकास कामे मार्गी लागली जातील असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. मुकुंदनगर येथील हजरत पीर सरकार शहा शरीफ दर्गा दायरा येथे कब्रस्तानचे संरक्षण भिंतीचं आणि सुशोभीकरण कामाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक नजू पैलवान, माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक आसिफ सुलतान, सामाजिक कार्यकर्ते खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, माजी नगरसेविका नसीम शेख, साबिर शेख, ॲडव्होकेट हफीज जहागीरदार, नजामाजिया शेख, समीर सय्यद, आतामिया सय्यद, साबिर शेख, फैसल सय्यद, अजर सय्यद आदी उपस्थित होते. तर ॲडव्होकेट हफीज जहागीरदार यांनी गेल्या अनेक दिवसांचा प्रलंबित प्रश्न होता, तसेच या कब्रस्तानासाठी माजी नगरसेवक नजू पैलवान यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करत आज ते काम अस्तित्वात आणलं. त्याबद्दल आमदार संग्राम जगताप आणि माजी नगरसेवक नजू पैलवान यांचे आभार मानले.
शाह शरीफ दर्गा परिसरामध्ये आज या परिसराला लागूनच असणारी एक स्मशानभूमी या कब्रस्तानकरता शासनाच्या माध्यमातून 80 लाख रुपये या ठिकाणी उपलब्ध झाले होते आणि त्याचं देखील काम आता आज त्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि नगर शहराचा असणारं हे एक मुकुंदनगर उपनगर, या उपनगरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास अंदाजे रक्कम असणारे 10-11 कोटी रुपयाचा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. या भागाचे नगरसेवक सन्मान्य समदभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, ह्या सर्व कामांकरता सातत्याने प्रयत्नशील असतात, पाठपुरावा असतो. आणि ह्या कब्रस्तानच्या निधीकरता देखील सर्वच विश्वस्त मंडळी असतील, या विश्वस्त मंडळीमध्ये अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नगरसेवक नजू पैलवान असतील, त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ असेल, यांचा देखील सातत्याने आमचा सर्वांचा पाठपुरावा चालू होता. आणि त्याच्याकरता शासनाच्या माध्यमातून एक मोठा निधी उपलब्ध झाल्यामुळं निश्चित नागरिकांनी एक चांगलं समाधान व्यक्त केलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक संपूर्ण जसं नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये आज रस्त्यांचं एक कॉन्क्रीटचं जसं जाळं निर्माण होतं आहे, तर तशाच प्रकारे ह्या भागामध्ये देखील आता शासनाकडं एक कॉन्क्रीट करण्याचा प्रस्ताव हा देखील या ठिकाणी आम्ही पाठपुरावा सुरू आहे.
हजरत पीर सरकार शाहशरीफ दर्गा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा आज शुभारंभ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून संस्थेची या ट्रस्टची मागणी होती. या पूर्वी या कब्रस्तानला संरक्षण भिंत नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्याचा पाठपुरावा आम्ही माननीय संग्राम भैया जगताप यांच्याकडे केला आणि त्यांनी आपल्या निधीतून जवळपास 80 लाख रुपये या कब्रस्तानसाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी हजरत पीर सरकार शाह शरीफचा ट्रस्टी म्हणून आणि गावकऱ्यातर्फे माननीय संग्राम भैया जगताप यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या कब्रस्तानला जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दलही त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसंच यापुढील काळातसुद्धा संग्राम भैया जगताप यांनी या दर्ग्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते करून देतील अशी आशा बाळगतो.
आज जो 9 मार्च से संग्राम जगताप इनके हाथ से यहाँ के कब्रिस्तान का उद्घाटन हो गया, वाल का उद्घाटन, और उन्होंने पानी भी करे सब पूरी। इस तरीके से उन्होंने बहुत से बातें करे। संग्राम जगताप ने सब चीज़ें के वास्ते उन्होंने बोले कि हम वो पूरा करके देंगे आज़ाद दादा के वास्ते। इस वास्ते उन्होंने जो शब्द दिए वो शब्द वो इंशाअल्लाह पालने वाले। और जो कब्रिस्तान की जो भी दिशा हो गई थी वो पूरा उन्होंने पान करके वाल की मंजूरी दी दी है। वाल का काम आज से चालू हो गया यहाँ का दरगाह दायरा कब्रिस्तान का। इस तरीके से बाकी नगर सेवक भी लोग आए थे यहाँ पर, पूरे दायरे के लोग थे।
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.